बोला.
मी रमेश पाटील बोलतो भाऊ.
का रमेश भाऊ बोला.
म्हणलं एकदा त्या हाकेकडे बघा राव, ते म्हणतो इकडं मुंबईला जाऊ देणार नाही, इकडं जाऊ देणार नाही, आणि त्या माझे फोन उचलत नाही.
जय जिजाऊ. त्याला आता तुमच्या फोनच्या 2 मिनिटं पहिलेच त्याला दिलाय मला जे द्यायचं आहे ते म्हणजे.
हां. हो ना, नाही ते नकली आहे, त्याचं सगळं सामान बी नकली आहे, सगळं मादरचोद आहे, पण तो काय मॅनेज झाला तो. हॅलो.
नाही नाही, तो कोणाला मॅनेज आहे हे आम्हाला पण माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी की त्याला काल माझ्या अकोल्यात तो आला होता आणि अकोल्यात आल्यानंतर तो माझ्यावर इतक्या खालच्या पातळीवर बोलला, पण मला माहिती आहे त्याला कुत्र्याला जर आपण बोललो का त्याला तेच पाहिजे, म्हणजे त्याला पब्लिसिटी भेटते, म्हणून मी काय बोललो नाही.
अच्छा. बरं बरं. तुम्ही मारला असता तर तो फेमस झाला असता तो.
नाही नाही, तो पुढचा महाराष्ट्राचा एखादा मंत्री झाला असता.
<laughs> बरोबर.
त्याच्यामुळं त्याला त्याची अवकात नाही आहे, त्याची लायकी नाही आहे.
बरं.
तो एक नंबरचा हरामखोर आहे. तो ओबीसीमध्येच तो फूट पाडतो.
आणि त्याला फॉर्च्युनर.
आम्ही आता रमेश पाटील, आम्ही स्वतः ओबीसी आहोत, आमच्यावरच तो एवढा खालच्या पातळीवर टीका करतो.
बरोबर बरोबर
आमचं काय म्हणणं आहे, तू आमच्या प्रश्नाचे उत्तर दे, तू नेता कधी झाला ओबीसीचा ते सांग. ओबीसीच्या आरक्षणाचा लढा प्रकाश शेंडगेंपासून अशा मोठ्या मोठ्या लोकांनी लढलेला आहे.
बरोबर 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 बरोबर. महादेव जानकर साहेब होते त्याच्यामध्ये.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, महादेवराव जानकर या लोकांचं असं कोणा एका समाजाला शिव्या देऊन तुम्हाला आरक्षणाचं हे नाही करतायत.
हम्म. बरोबर बरोबर. फक्त भाऊ ऐका ना, माझं एक म्हणणं आहे की जसं नवनाथ सॉरी हाकेला एखादी गाडी गिफ्ट दिली तशी एखादी एखादी लुना वगैरे याला देऊन टाकू काय, म्हणजे याला वाघमारेला, तो पण लय भोगू लागला कुत्र्यासारखं तो नवनाथ वाघमारे.
आम्ही काय हां
<laughs>
काय, अरे आता ही आरक्षणाचा जो लढा उभा झालाय ना, हा पहिल्यांदा हे केलं पाहिजे.
हं, हं.
आता हे 2-4 जण असे बोलणारच आहेत. आता आमच्यावर पण बोलतात, काल किती ओकून गेलं माझ्या विरुद्ध.
बरोबर. नाही नाही, आम्ही भाऊ हे बघा, तुम्हाला अगर कोणताही नेता, अगर तुम्ही बघा, तुम्ही जरांगे पाटलावर टीका नाही केली तर आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे.
मी काय त्यांना लोक हे करणारच नाही.
हां
बरं, नाही आम्ही कुठे टीकाच करत नाही. आम्ही काय म्हटलं,
ठीक आहे. हां, तर ते म्हणलं अशा नालायक लोकांना ना भाऊ काहीतरी करा. आणि ऐका ना, दादाला म्हणा मोर्चामध्ये या बरं का, नाही तर दादाला पहिले सांगा ते तिथं या म्हणा मोर्चात.
मी स्वतः आदरणीय दादांना व्हॉट्सअपवर मेसेज करणार आहे.
हां.
दुसरं, आता आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा संविधानिक लढा आपण सर्वजण लढत आहात.
बरोबर
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता टिकणारं आरक्षण मराठा समाजाला भेटलं पाहिजे, ही सगळी ओबीसींची पण भूमिका आहे. पण ओबीसींच्या नावावर जे तथाकथित काही पुटकळ नेते तयार झालेले आहेत, ओबीसीचे नेते म्हणणारे, हे दोन समाजामध्ये आग लावून दोन समाजामध्ये भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्रामध्ये विध्वंस निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे अशा लोकांना कसं वठणीवर आणायचं हे चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. मात्र आरक्षणाच्या लढ्यात आम्ही सर्व, आता मी स्वतः एक ओबीसी म्हणून सांगतोय, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
बरोबर. ओके बस, thank you आणि धन्यवाद, तुम्ही आमच्या सोबत आहे.
तुम्ही नक्कीच तो लढाई लढायची. आणि
सर्वात पहिले तर तुमच्यामुळे माहीत पडलं तो आगे टाकलाय टोकलाय, म्हणजे त्याचं सगळे पार्टच नकली, काय माहिती त्याचे.
नाही नाही रमेश पाटील, एक लक्षात घ्या, त्याचे बरेच पार्ट नकली असतील, पण आम्ही असं म्हणतो, आता काल आमच्याकडे येऊन पण तो भुंकून गेला, पण असं आहे की तुम्ही तुमची भूमिका कशी ठेवायला पाहिजे की माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे आणि कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही.
<laughs> बोला ना. बरोबर. <laughs> बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळं वाघानी वाघांचीच लढाई करायची. या गल्लीबोळातल्या कुत्र्याच्या नादी लागू नका, तुम्ही तुमची लढाई करायला
पण माझं काय म्हणणं होतं माहिती का, हा जो आहे ना म्हणजे यांना बरं यांनी धनगर समाजाच्या बद्दल काही बोलतच नाही ना, ते आरक्षण पाहिजे ते बोलत नाही, बळजबरी ओबीसी मध्ये घुसू लागला.
नाही नाही, याला मराठा ओबीसी वाद लावायचा आहे. हा जाणीवपूर्वक वाद करायला फिरतोय महाराष्ट्रभर. याला ना धनगर समाजाचं काही घेणं देणं आहे. तुम्हाला सांगतो, त्याच्या गाडीवरचा मुलगा आम्हाला येऊन भेटला, त्याचा 4 वर्षाचा पगार दिला नाही यांनी. तो तर धनगर समाजाचा गरीब मुलगा होता ना बिचारा.
बरोबर बरोबर बरोबर
आणि आता परवा जे व्हिडिओ व्हायरल झाला त्याचा खरा व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा तो माळी समाज आणि धनगर समाज दोघांमध्ये म्हणजे ओबीसी ओबीसीमध्येच भांडणं लावण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर बरोबर बरोबर. आणि माळी समाजाचं मी सांगतो, ज्योतिबा फुले जे आपल्या वडिलांनी तर आपल्याला जन्म दिला असेल, पण ज्योतिराव फुलेंनी ना आपल्याला शिक्षण देऊन आपले समजा आपल्या बापा एवढंच त्यांचं योगदान आहे.
त्याच्यामुळे आता महात्मा सर्वात मोठे उपकार शिक्षणाचे फुले दाम्पत्याचे आहेत.
हा
शिवाजी महाराजांची समाधी त्यांनी शोधलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि या अशा हलकटाची तुलना कुठं आता महात्मा फुलेंची करता येईल आपल्याला.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळे अशा लोकांच्या अजिबात नादाला न लागता आम्ही तुमच्या सोबत आहोत. आदरणीय अजितदादांना पण मी तो निरोप देणार.
ओके बस, ओके ओके दादा.
ठीक आहे.